राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकेच्या महापौरपदाच्या आरक्षणाच्या सोडतीत सोलापूरचे महापौरपद खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहे. आता महापौर पदासाठी विनायक कोंड्याळ, अनंत जाधव, नरेंद्र काळे, किरण देशमुख, प्रथमेश कोटे, सात्विक बडवे आदींच्या नावाची चर्चा होत आहे. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत भाजपने दणदणीत विजय मिळवल्यानंतर महापौर कोण होणार याकडे लक्ष लागून राहिले होते. गुरुवारी जाहीर झालेल्या आरक्षण सोडतीत सोलापूरचे महापौर पद खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहे. दरम्यान महापौर पदासाठी विनायक कोंड्याळ, अनंत जाधव, नरेंद्र काळे, किरण देशमुख, प्रथमेश कोटे या जुन्या जाणत्या नेत्यासह पहिल्यांदाच नगरसेवक झालेल्या सत्तावीस वर्षीय सात्विक बडवे यांच्या नावाचीही चर्चा होत आहे. विनायक कोंड्याळ हे आतापर्यंत चार वेळा नगरसेवक झाले आहेत. यंदा तर चौदा हजार मताधिक्य घेऊन विजयी झाले आहेत. आमदार देवेंद्र कोठे यांचे ते सख्खे मेहुणे आहेत. प्रथमेश कोटे हे आमदार देवेंद्र कोठे यांचे सख्खे चुलत भाऊ आहेत. प्रथमेश कोटे यांनी जरी त्यांचे नाव महापौर पदाच्या स्पर्धेमध्ये नसले असे म्हटले तरी सूत्रांकडून त्यांचे नाव चर्चेत असल्याचा दावा केला जात आहे. अनंत जाधव, नरेंद्र काळे हे देखील अनेक वेळा नगरसेवक म्हणून विजयी झाले आहेत. पक्षाशी कायम एकनिष्ठ राहून पक्षाचे मुद्दे महापालिकेच्या सभागृहात मांडत आले आहेत. नरेंद्र काळे यांना विरोधी पक्षनेता होण्याची संधीही मिळाली आहे. यापूर्वी ते शहराध्यक्ष होते. प्रश्नांची जाण, मुद्देसूद मांडणी आणि आक्रमकता या त्यांच्या गुणांचा विचार महापौर करण्यासाठी होऊ शकतो. महापालिकेत निवडून आलेल्या भाजपाच्या सत्याऐंशी नगरसेवकांमध्ये जवळपास तीस ते पस्तीस महिला नगरसेविका आहेत. मात्र वय, अनुभव आणि सक्षमता या बाबतीत एकाचाही प्रभाव पडत नसल्याने महापौर पदासाठी महिलेचा विचार होण्याची शक्यता नसल्याचे समजते. विकास चाटी, Ekmat digital, Solapur.
Thanks for watching Ekmat Digital.